यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील MSCITचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता राजेश कॉम्प्लेक्स, ST स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. सांगली जिल्हा हा नेतृत्वहीन जिल्हा झालाय, त्यामुळे जिल्ह्यात आता नवीन नेतृत्व उभा करावं लागेल. हुकुमशाही प्रवृत्तीकडे निघालेले सरकार आत्ताच थांबवलं पाहिजे. जिल्ह्याच्या दृष्टीने ही महत्त्वाची निवडणूक आहे, त्यामुळे जनतेने सावधपणे मतदान केले पाहिजे. या मतदानावेळी जनतेच्या हातून चूक झाल्यास पुढील काळात आपल्याला मत द्यायची देखील संधी मिळणार नाही, असा हल्लाबोल माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी भाजप सरकारवर केलाय. खानापूर मतदारसंघाचे दिग्गज नेते ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांनी नुकतीच काँग्रेस आणि स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराची धुरा सांभाळत तालुक्यातील गावागावात नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी सायंकाळी झालेल्या भाळवणी येथील सभेत माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांनी भाजप सरकारवर सडकून टीका करत हे सरकार हुकुमशाही प्रवृत्तीकडे निघाले असल्याचा घणाघात केला. बघूया ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील काय म्हणाले.
या 5 वर्षामध्ये आज आपण समाजाचा बारकाईनं जर अभ्यास केला तर कोणत्याही घटकाचं कमाल मर्यादेपर्यंत समाधान हे सरकार करू शकलं नाही, हे आपल्या या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. आज समाजामधला कोणताही घटक समाधानी नाही हे तुमच्याही लक्षात येत असलं पाहिजे. या घटनेवरती आपण दबाव आणला. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश नेमताना तुमचा हस्तक्षेप आहेच, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये तुमचा हस्तक्षेप आहे, अंमलबजावणी संचालनालयामध्ये तुमचा हस्तक्षेप आहे, लोकपाल नियुक्तीमध्ये तुमचा हस्तक्षेप आहे. उलट घटना उद्या बदलण्यासाठी मधून तुमच्या योग्य प्रकारचे या ठिकाणी तुम्ही नियोजन करायला लागलेला आहात. याही गोष्टी या देशाच्यासाठी, एकात्मतेसाठी आणि अखंडतेसाठी अत्यंत घातक आहे. अशा वेळेला या सगळ्या बाबींचा साकल्यानं विचार करणं आणि देश या सगळ्यांच्या यापासून मुक्तता करणं, हुकुमशाहीपासून मुक्तता, दोनच माणसं देश चालवतात, तुम्ही बारकाईने बघा. म्हणून हे हुकुमशाही प्रवृत्तीकडे निघालेलं हे सरकार आत्ताच आपल्याला थांबवलं पाहिजे. कदाचित आता ह्या मतदानाच्या वेळेला काय या देशाच्या हातून, जनतेच्या हातून जर चूक झाली तर आपल्याला कोणा मतही द्यायची संधी मिळणार नाही. इतकी तयारी या लोकांनी केलेली आहे. म्हणून तुम्ही सावधपणे मतदान केलं. या जिल्ह्याच्या दृष्टीने तरी निवडणूक अतिशय महत्वाची आहे. विशाल दादांनी सांगितलेल्या पद्धतीनं जिल्हा ह्या आता आपला नेतृत्वहीन जिल्हा झालेला आहे. म्हणून प्रश्न तो माझ्या दृष्टीने महत्वाचा कोणता असेल तर आपल्याला या जिल्ह्यामध्ये आता नवीन नेतृत्व तयार करावं लागेल.
ते जोपासावं लागेल, वाढवावं लागेल, थोपावं लागेल. आणि त्याच्यासाठी आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आघाडीचे उमेदवार विशाल पाटलांच्या मागे जाणं क्रमपात्र आहे असं मला स्वतःला वाटलं.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.